स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. डॉक्टर संजय उबाळे, प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी संघटना, Maharashtra राज्य यांचा एक फेब्रुवारी रोजी सेवापूर्ती सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, माननीय श्री संजयजी केनेकर, महामंत्री भाजपा Maharashtra राज्य यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. संपूर्ण Maharashtra त प्रयोगशाळा, रक्तपेढी, वैज्ञानिक अधिकारी संघटना Maharashtra राज्याचे पदाधिकारी, सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, Lions Club Rahata, Lions Club Sahyadri, Sai Yoga Mandal, Sai Shraddha मित्रमंडळ, पत्रकार बंधू, प्रतिष्ठित माननीय शिर्डी राहता मित्रमंडळी उपस्थित होते. संजय उबाळे यांनी राहता तालुक्यातील जनतेची तीस वर्ष प्रामाणिक सेवा केली. याही पुढे त्यांनी राहता तालुक्यात सक्रिय राहून समाजसेवा व आपलं कार्य सुरूच ठेवून काम करावं. तुम्हाला उज्ज्वल भविष्य आहे. अधिकारी हा आपल्या कामातून आणि कर्तृत्वानं मोठा होतो. तुमचं कार्य कौतुकास्पद असल्याचं गौरवोद्गार खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी काढले. संजय उबाळे यांनी घ- संघटनेच्या माध्यमातून अनेक कामं मार्गी लावलीत. प्रामाणिकपणे काम केल्याची पावती एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित यांच्यामधूनच मिळते. संजय उबाळे यांना सोबत घेऊन त्यांना संधी द्या, ते निश्चितच चांगलं काम करतील असं म्हटलं. या प्रसंगी doctor Gokul Ghogre, Mokal sir, doctor Leena Ubale, doctor Chitra Lade, Rameshwar Landge, Babasaheb Enawar, Vivekanand, Ashishbhau Borawake व उपस्थित अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसन्न धुमाळ यांनी केलं, तर प्रास्ताविक बाबासाहेब गाडेकर व आभार अनंत कुलकर्णी यांनी मानले.
ज्यांनी आपल्या राहत्या तालुक्यामध्ये लोणी ग्रामीण रुग्णालय आणि राहता ग्रामीण रुग्णालयाच्या या दोन्हीही दवाखान्यांना आपल्या आयुष्याचे तीस वर्ष सेवा देऊन सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या आरोग्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं असे माननीय डॉक्टर संजयजी उबाळे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले माननीय कैलास बापू, माननीय विजू भाऊ, माननीय मुन्ना सदाप, माननीय मुन्ना शाह, माननीय पंकजी लोढा, माननीय कैलास बापू सदाफळ, आलेले सर्व डॉक्टर उबाळेंवर प्रेम करणारे आलेले त्यांचे मित्रपरिवार, आलेले नातेवाईक, आलेले सर्व सन्मान्य ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, जी सर्वसामान्यांसाठी सेवा दिली त्याबद्दल मनापासून ऋण व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आजचा हा सेवापूर्तीचा कार्यक्रम नुसता त्यांचा एकट्याचा नाही, पण अवघ्या जन्माला आल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीमध्ये वडिलांची छाया त्यांच्यापासून दूर झाली आणि त्या वयापासून तर आज सेवापूर्तीच्या या क्षणापर्यंत ज्या मायमाऊलीमुळे ते घडले अशा माऊलींचा देखील सत्कार त्यांनी आमच्या हस्ते केला. त्या माऊलींच्या चरणी देखील वंदन करतो की आपल्या अथक प्रयत्नातून आणि परिश्रमातून आपण एक असा मुलगा घडवला ज्यांनी एक वारसा घेऊन या समाजाची सेवा केली आणि म्हणून खरं तर आज त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. अधिकारी मी त्यांना विचारलं मगाशी की याचा इंग्लिशमध्ये काय शब्द प्रयोग असतो, कारण की हा इतका भारी भरकम शब्द आहे की इथं जेवढे लोक त्यांच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत त्यापैकी नव्वद टक्क्यांना माहिती नसेल की हा विषय काय आहे. कारण की हे जेवढे राजकीय लोक आहेत, राजकीय आणि राजकारण पण एक प्रयोगशाळा असते. कधी आम्ही कार्यकर्त्यांवर प्रयोग करतो, कधी कधी कार्यकर्ते आमच्यावर प्रयोग करतात आणि म्हणून एक राजकीय प्रयोगशाळेच्या माध्यमातून आमची सगळ्यांची जडणघडण झालेली आहे. आणि ही अशी प्रयोगशाळा आहे ज्याच्यामध्ये निवृत्ती नाही. तुमचा मणका हलला, तुमचा खुबा गेला, तुमच्या छातीत दोन स्टेंट असले तर या प्रयोगशाळेमधून काय आम्ही बाहेर पडू शकत नाही. जनता जेव्हा शेवटचा प्रयोग करते तेव्हा आपण थांबायचं असतं. पण आता तुमची काय तशी परिस्थिती नाही, तुम्ही निवृत्त होऊ शकले, आणि निवृत्त जीवन हे सगळ्यात आनंदाचं जीवन असतं असं माझं व्यक्तिशः मत आहे.
नवीनच असताना खेड्यामध्ये मी फक्त श्रीरामपूर राहता आपला वैजापूर आणि सरलाबेट या तीनच गावाचा मला अभ्यास होता, कुठेही मी गेलो नव्हतो. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर आदिवासी भागामध्ये काम करताना अतिशय आनंद झाला की ज्या लोकांना कुठल्याही प्रकारची सेवा, कुठल्याही प्रकारचं आरोग्यविषयक काहीच माहीत नाही, अशा लोकांची सेवा करण्याची संधी मला त्या ठिकाणी चार वर्ष नंदुरबार या ठिकाणी भेटली. परंतु त्याही ठिकाणी मी दोन वर्ष दोन महिने सेवा केली आणि घरी निघून आलो. परंतु माझा चुलत भाऊ संभाजी उबाळे ज्यांनी मला परत घेतलं आणि नंदुरबारला घेऊन गेला की तुला इथे सेवा करावं लागेल, तू आपल्या आई आईसाठी आणि घरच्यांसाठी घरी येऊ शकत नाही. तो मला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी मला त्यांनी एक रूम घेऊन माझा शिक्षण आपल्या नोकरीची सुरुवात केली. एक दोन महिने झाल्यानंतर मला जे जे हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी एक वर्षासाठी जावं लागलं आणि त्या ठिकाणी गेलो असताना मला अनेक प्रकारचे अनुभव त्या ठिकाणी आले आणि नोकरी करत असताना मी त्याच ठिकाणी माझी थोडीशी पर्सनॅलिटी वेगळी आहे की ज्या ठिकाणी आमच्यावर अन्याय होत होता त्या ठिकाणी आम्ही चार लोक शिक्षण घेत होतो आणि चारही लोकांना कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी माहिती देत नव्हते, फक्त राबवून घेत होते. त्यावेळेला माझ्या अंगातला नेतेपणा जागे झाला आणि त्या ठिकाणी मी चार लोकांची एक पुढारपण करण्यासाठी मी चार लोकांना घेतलं आणि एच ओ डीकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की हे चालणार नाही, आम्हाला तुम्ही काहीतरी शिकवलं पाहिजे. आणि त्याच ठिकाणावरून माझ्या नेतृत्व गुणाला सुरुवात झाली. हे करत असताना मी हळूहळू हळूहळू माझी सर्व्हिस करत होतो आणि ते करत असताना अचानक मला नागपूर या संघटनेची माहिती मिळाली की आपली प्रयोगशाळा रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी या संघटनेची नागपूर येथे शाखा आहे. मी त्या ठिकाणी सभासद झालो, पण सभासद झालो असताना त्या संघटनेचं पद फक्त मुंबई आणि नागपूर यांनाच दिलं जात होतं. मी त्या ठिकाणी उठाव केला की हे असं अजिबात चालणार नाही, संपूर्ण Maharashtra मध्ये ही संघटना गेली पाहिजे. म्हणून मी त्या ठिकाणी वाद निर्माण केला आणि एका मीटिंगमध्ये दादा मला कुठल्याही प्रकारचं भाषण करण्याची संधी दिली नाही, मी माईक हिसकावला आणि त्या ठिकाणी भाषणाला सुरुवात केली. आणि जेव्हा त्यांना समजलं की याच्यामध्ये काहीतरी कर्तृत्व आहे, त्याच ठिकाणी मला सचिव पदाची जबाबदारी दिली आणि त्यानंतर मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यानंतर मी या Maharashtra तील आमच्या तमाम प्रयोगशाळा रक्तपेढी वैज्ञानिक अधिकाऱ्यासाठी काम करू शकलो.
फार महत्त्वाचे आयुष्यात असतात. निश्चितच या काळात जी सेवा आपण केली, या शासनाच्या माध्यमातून राष्ट्राची जी सेवा केली, त्या राष्ट्राच्या सेवेबद्दल खरंच तर आपलं कौतुक आणि अभिनंदन करतो. यामध्ये आपण जितकी वर्ष सेवा, पस्तीस वर्ष आपण जी सेवा केली आणि त्या सेवेमध्ये एक सामाजिक भान आपण सातत्यानं ठेवत राहिलात. आणि हे मला फक्त माझे जे प्रायोगिक व तंत्रज्ञान वैज्ञानिक शाळेचं जी संघटना आहे त्या संघटनेमध्ये जे हिरिरीनं आपण पदाधिकारी म्हणून काम केलं, त्या कामामुळे आपला परिचय, पूर्ण जीवन परिचय मला थोडक्यात झालेला आहे. आणि निश्चितच आपण काय व्यक्ती आहात आणि कसे व्यक्ती आहात त्यामुळं याचा पूर्ण परिचय मला जवळून झाला. आणि निश्चित संजय उबाळेजींबद्दल बोलायचं म्हणलं ते एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आणि निश्चितच कोणाच्याही कामाला सातत्याने येणारं व्यक्तिमत्व मला जाणवलं. आणि अशा वेळेस आपण त्यांच्याबद्दल खऱ्या अर्थानं आतापर्यंत जी संघटनेची पण सेवा केली त्याबद्दल मी संघटनेचा मार्गदर्शक म्हणून मी त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. हे माझं कर्तव्य आहे. आणि निश्चितच आपण सामाजिक बांधिलकी ठेवून शासनाच्या सेवेत राहून जी आपण सर्वांची खऱ्या अर्थानं सेवा केली, राष्ट्राची सेवा करत असताना सर्व साधारण लोकांच्या ज्या आपण अडीअडचणीला सातत्याने धावत गेलात ते मला खूप सातत्यानं जाणवायचं. कारण मी शिर्डीत कधी यायचो तर त्यांचा पहिला फोन मला असायचा की आपण आले का, जेवले का. म्हणजे इतक्या सामाजिक बा बांधिलकीचं भान ठेवून काम करणारे उबाळेजी मला माहिती आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.